आई, मी गोष्ट तयार करणार. अरे वा, छान. कोणती गोष्ट करणार आहेस? झाड लावण्याची. मस्त. मग पहिलं चित्र काय असेल? मी बी लावत आहे. बघ, ही माती आणि हे बी. छान. आता त्याखाली एक वाक्य लिहूया. मी बी लावले. मी बी लावले. अगदी बरोबर. आता पुढचं चित्र. बीतून छोटंसं रोपटं आलं. सुंदर. आता काय लिहिणार? झाड उगवले. होय. आता शेवटचं चित्र. झाड मोठं झालं आणि त्याला आंबे आले. खूप सुंदर. आता शेवटचं वाक्य. झाडाला फळं आले. अरे वाह, खूप सुंदर गोष्ट झाली तुझी. आता वाचून दाखव. मी बी लावले, झाड उगवले, झाडाला खूप फळे आले. खूप छान. तुझी गोष्ट आणि चित्र दोन्ही खूप सुंदर आहे. मी अजून एक गोष्ट काढू? नक्कीच. मी तुझी नवीन गोष्ट बघायला उत्सुक आहे.